छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ अकोला आम आदमी पार्टीचे राज्य सरकारच्या विरोधात निषेध घोषणाबाजी. मालवण येथील राजकोट परिसरात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आठ महिन्यात कसा कोसळला? आम आदमी पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीने नवीन बसस्टँडसमोर राज्य सरकारचा निषेध नोंदवण्यात आला आणि संबंधित छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्र सरकारने लोकसभेअगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा काही महिन्यांपूर्वी संपन्न झाला होता. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारून एक वर्षसुद्धा झाले नसून छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. ही बाब अतिशय दुर्दैवी असून आम आदमी पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीने अकोला जिल्हाध्यक्ष कैलास पांचाळे यांच्या नेतृत्वात राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. यावेळी आम आदमी पार्टीचे अकोला शहर व ग्रामीणचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम आदमी पार्टीचा आम आदमी पार्टीचा अरे बघता काय बघता काय अरे बघता काय बघता काय भारत माता की जय. वंदे मातरम. अरे वंदे मातरम. इन्कलाब इन्कलाब.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नव्हे, पूर्ण भारताचे दैवत आहे व त्यांचा पुतळा मालवण इथे कोकण भागात पुतळ्याचे जे कोलॅप्स झाला, ही एकदम भाजप सरकारची निंदनीय घटना झालेली आहे व या घटनेच्या मागे जबरदस्तीने त्यां- त्यांच्या पुतळ्याचे स्ट्रक्चर व्यवस्थित बांधणी न केल्यामुळे व निवडणुका जवळ येऊन त्यांचे मोदी साहेबांच्या हाताने अनावरण केल्यामुळे त्यांची जी स्ट्रक्चर आहे ते व्यवस्थित बांधणी झालेली नाही, त्यामुळे त्या पुतळा ते नेस्तनाबूत झाला व कोलॅप्स झाला. यासाठी आम आदमी पार्टी महाराष्ट्राचे अध्यक्ष अजित फाटके पाटील व राज्य संघटक सचिव मोडक साहेब यांच्या आदेशानुसार आम आदमी पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि एक काळा दिवस ऍड काल झाला.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि महाराष्ट्राचा श्वास छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण राजकोट किल्ल्यावरील पुतळा लोकसभेच्या मतदानाच्या घाईगडबडीमुळे फक्त आठ महिन्यात कोलॅप्स झाला, पडला. हे अतिशय निंदनीय बाब असून आम आदमी पार्टी या गोष्टीचा निषेध करत आहे आणि दुःख या गोष्टीचा आहे की
चालू.
दुःख या गोष्टीचं आहे की फक्त मतदानासाठी शिवाजी महाराजांचा घाईगडबडीने पुतळा उभा करून आणि महाराष्ट्राचे जनतेचे मत जिंकण्यासाठी एका महान योद्ध्यांचा हा अपमान आहे. आम्ही महाराष्ट्राची जनता या गोष्टीकडं कधीही दुर्लक्ष न करता झालेला प्रकाराचा हा अतिशय हा निं-, अतिशय निंदनीय प्रकार असून या जे सत्ताधारी सत्ताधारी बसलेले आहेत यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.